कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या आणि दरवर्षी पावसाळ्यात खेड शहराला पुराच्या पाण्याने वेढणाऱ्या खेडमधील जगबुडी नदीमधील गाळ काढण्याच्या कामाला गेल्या चार दिवसांपासून सुरुवात झाली आहे. मात्र या जगबुडी नदीमधील गाळ काढण्याच्या कामाला दररोज येणारी भरती ओहोटी आणि महाकाय मगरींचा मोठा व्यत्यय निर्माण झाला आहे. त्याच ठिकाणी जलसंपदा विभागामार्फत साचून ठेवलेल्या गाळाच्या ढिगाऱ्यांवरती अनेक मोठमोठ्या महाकाय मगरींनी आपला कब्जा केलाय. तर दुसरीकडे भरती ओहोटीमुळे उपसलेला गाळ पुन्हा नदीपात्रात पसरत असल्यामुळे या नदीतील कोट्यावधी रुपये खर्चून गाळ काढणाऱ्या जलसंपदा विभागासमोर आता पावसाळ्यापूर्वी गाळ काढण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. खेड शहराला सतत पुराचा धोका खेडमधील जगबुडी नदीमुळे निर्माण होतो. खेड शहरातच पुराचे पाणी शिरते आणि शेकडो व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होते. या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसला नदीतील गाळ काढण्याच्या कामासाठी दोन कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर झाले. पावसाळ्याच्या तोंडावरती काही दिवस काम झाले आणि त्यानंतर तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा जगबुडी नदीतील गाळ काढण्याच्या कामाला जलसंपदा विभागामार्फत सुरुवात झाली. कामाला सुरुवात झाल्यानंतर नदीतील उपसलेला गाळ स्वखर्चाने वाहून नेण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. मात्र नदीतील उपसलेले गोटे, वाळू आणि खडक नेण्यासाठी एकही शेतकऱ्याने अजून प्रतिसाद दिलेला नाहीये. पावसाळा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला असताना तेवढ्याच शीघ्र गतीने गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात होणे अपेक्षित होते. मात्र दोन पोकलेन मशीनद्वारे नदी पात्रातच गाळ साचून ठेवला जात आहे. त्यातच आता दररोज येणारी भरती ओहोटी आणि नदीपात्रात साचून ठेवलेल्या गाळाच्या ढिगाऱ्यांवरती नदीतील महाकाय मगरींनी कब्जा केल्याने गाळ काढण्याच्या कामाला मोठा व्यत्यय निर्माण झालेला आहे. अनेक वर्षांच्या खेडवासियांच्या गाळ काढण्याच्या मागणीला सुरुवात झाली आहे. मात्र भरती ओहोटी, मगरींचा कब्जा उपसलेल्या गाळावरून वाहून नेण्याबाबत मोठा व्यत्यय ठरत असून शासन आता यावरती काय भूमिका घेते याकडे लक्ष लागून राहिले आहे.